नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकमध्ये आदिवासी मोर्चाच्या वेळी एका महिलेची ऑक्सिजन पातळी अत्यंत कमी झाली असताना क्षणाचाही विलंब न करता तिला रुग्णालयात नेऊन तिचा जीव वाचवणाऱ्या कॉन्स्टेबल मनीषा यांच्यासह तीन महिला पोलीस कर्मचाऱ्यांना आज पोलीस आयुक्त कार्यालयात भेट दिली गेली आहे. त्यांच्या या साहसी कारनाम्याबद्दल त्यांना 50,000 रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. आम्ही शेतकरी घरातून आहोत, अडलेल्यांना मदत करणे हेच आमच्यावर संस्कार आहेत, असं म्हणत मनीषा यांनी त्यांच्या निस्वार्थ कृतीमागील प्रेरणा स्पष्ट केली आहे. त्यांच्या या कारनाम्यामुळे इतर पोलीस कर्मचाऱ्यांनाही सामान्य नागरिकांना तत्पर प्रतिसाद देण्याची प्रेरणा दिली आहे.
त्याबद्दल आपलं मत काय आहे?
काल नाशिक शहरामध्ये ट्रायबल कमिशनर ऑफिसवर एक मोर्चा होता आणि त्यावेळेला एक महिला, जी की नंतर आपल्याला समजलं की ती 2 महिन्याची प्रेग्नंट पण होती आणि तिचं ऑक्सिजन लेवल कमी झालेलं होतं. तर त्यावेळेला या तिघींनी अतिशय चांगलं काम आणि अतिशय एकदम तत्परतेने फास्ट, जसं इमर्जन्सी रिस्पॉन्स, आपण परफेक्ट इमर्जन्सी रिस्पॉन्स ज्या प्रकारचा असतो तर त्या प्रकारचा या तिघांनी दाखवलेला आहे. त्यामुळे आपण आज CP ऑफिसला बोलवून या तिघांचे आपण सत्कार केलेला आहे. मनीषा सोनावणे, योगिता फसले आणि वैशाली पगारे या तिघे आमच्या सुपर वुमेन आहेत आणि आम्हाला त्यांचा नाशिक पोलीसला आणि पूर्ण महाराष्ट्र पोलीसला त्यांचा अभिमान आहे.
इथून पुढे आणखी महिला कर्मचाऱ्यांना काही प्रेरणा मिळावी त्यासाठी आपण काही त्यांना प्रोत्साहन म्हणून काही मदत किंवा म्हणजे बक्षीस जाहीर केलं आहे का?
आपण या तिन्ही सुपर वुमेन जे आहेत तर त्यांचा आता CP ऑफिसमध्ये सत्कार केलेला आहे आणि त्याचबरोबर आपण यांना 50,000 रुपयाचं रिवॉर्ड पण डिक्लेअर केलेलं आहे. आणि रिवॉर्डचा डिक्लेअर तर झालेलं आहे, पण आमच्या नाशिक पोलीसमध्ये आमचे जे महिला आणि पुरुष अंमलदार आहेत ते कुठल्याही अवॉर्डचं आणि रिवॉर्डची अपेक्षा न करता तसेच फील्डमध्ये जोरात काम करतात.
धन्यवाद.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.